अहमदनगरच्या अकोले तालुक्यातील खानापूर येथे आंदोलन करत निळवंडे कालवा फोडण्याचा आंदोलकांनी प्रयत्न केला आंदोलकांना रोखल्यानंतर आंदोलकांनी कालव्याजवळ ठिया मांडला होता जलसंपदाचे अधिकारी आंदोलनस्थळी दाखल झाले असून त्यांच्यासोबत चर्चा देखील करण्यात आली आहे निळवंडे कालव्याचे काम निकृष्ट दर्जाचे झाले असून कालव्याला अनेक ठिकाणी गळती लागल्यानं सिमेंट कॉन्क्रीटीकरण करण्याची मागणी केली जाते या मागणीसाठी आज सुनीताताई भांगरे अमित भांगरे यांच्या नेतृत्वाखाली आंदोलन करण्यात आलं यावेळी अकोले पोलिसांचा मोठा बंदोबस्त पाहायला मिळाला प्रतिनिधी गणेश आवारी मराठी निळवंडे अहमदनगर बरोबर पंधरा दिवस झाले आम्ही ते पत्रकार आलो ते पण त्यांनी काय ऍक्शनच घेतली नाही पण नंतर कुणीतरी डोकून बघायला सुद्धा इथे नाही अक्षरशः मोठे माणसं त्यांनी अखंड वेळेस तरी यायला पाहिजे ना <hah> आम्ही छोटे छोटे मुलं घेऊन कसं राहायचं राहायचं आमच्या अक्षरच्या घरांच्या खालून पाणी निघालं घरामध्ये आमची जखमीची सुद्धा जेवण जेव्हा अक्षरशः सोयांपकरांची सुद्धा सोय राहिली नाही मधून पाणी निघाले आम्ही रोज पाणी उपसायचं त्यावर राहायचं कसं राहायचं घरामध्ये गाय आजारी पडल्या आमच्या काय मागणी आहे तुमची आमची एवढीच मागणी आहे प्रशासनाने आमची ना सोय लावून द्यायची राणीची आणि आमची जमिनी तर गेल्याच गेल्या पण अक्षरशः माणसांची सुद्धा राणीची सोय राहिली नाही आम्ही छोटे छोटे मुलं घेऊन आम्ही कशी राहणार अक्षरशः एवढे सगळे आजारी झाले बरं माणसं तर झाले झाले पण गाय सुद्धा आजारी झाले राहायचं कसं आम्ही एवढीच मागणी आमची फक्त त्यांनी ना आमची राणीची सोय करायची आणि पुढच्या वेळेस ना -चो� पाणी नेतानी ना आम्ही काहीतरी हे केल्याशिवाय राहणार नाही आम्हाला फक्त राहण्याची सोय करायची आणि एवढं नुकसान झाले ना तेवढी नुकसान ते भरपाई द्यायची त्यांनी गेले तीन महिन्यापासून कॅनल ला पाणी सोडलेलं आहे पूर्ण पाणी आहे खड्डे पूर्ण ओपन पाथरूम मध्ये पाणी गेल्यामुळे पोरं सोरं सगळे आमच्या आजारी पडलेले आहे प्रश्न असताना आमची विनंती आहे की आम्हाला योग्य ती भरपाई दिलीच पाहिजे व लवकरात लवकर पाणी बंद झालंच पाहिजे नाहीतर योग्य ती आम्ही कारवाई केल्याशिवाय राहणार नाही अशीच प्रशासनाला आम्ही विनंती करतो व लवकरात लवकर वरील कोणी वरिष्ठ साहेब असेल त्यांनी आमच्या घरी परिस्थिती बघितलीच पाहिजे प्रशासनाला आम्ही तातडीने सगळं सर्व शेतकऱ्यांच्या वतीने आम्ही त्यांना विनंती करतो की तुम्ही एकदा येऊन बघून जावे व कॅनलचं पाणी लवकरात लवकर बंद करावे अशी आम्ही प्रशासनाला विनंती करतो व सर्व शेतकऱ्यांची जी भरपाई नुकसान असेल ती लवकरात लवकर द्यावी ही निश्चित विनंती कर मी असं सांगू शकतो की निंबळगाव तर मी शिवाजी सेताराम माझं घर मध्ये गेलेलं आहे मला एक रुपया भरपाई नाही दिली माझी कागदपत्र घेऊन मी पन्नास वक्तव विनंती करून सांगतो पन्नास वक्त दाखवले तरी माझ्या कोणी दखल घेतली नाही आमच्या मान्य करते नाही आज त्याच्या करताना मला असं कागदपत्र दे माझ्याजवळ बघा आणि मला त्याची भरपाई मिळायला पाहिजे असं माझं मत आहे साहेबांना दाखवलं तर साहेब म्हणतात हा करू करू नुसते असे म्हणतात मग आता आम्ही करायचं काय आज माझ्यावर घर मी अक्षरच्या पाष्टाच्या झोपडीत राहतो किती वर्षापासून तुम्ही पटपुरावा करत आहेत मी जवळजवळ आज तीन चार वर्षापासून करतोय काय उत्तर येत आहेत तुम्हाला मला उत्तर काहीच नाही करू करू म्हणतात नसते फक्त <coughs> एवढंच माझ्याकडे कागदपत्र आता आहे तुम्हाला दाखवतो लागलं तर मी का कंच्या घरात राहतोय बघा आज तीन दिवसापूर्वी आपण सगळ्यांना निवेदन दिले होते की आपण जे निळवंड कालव्याचं जे पाणी आहे डाव्या कालव्याचं पाणी तर त्या संदर्भात आज या ठिकाणी सर्व शेतकऱ्यांच्या वतीनं त्या ठिकाणी तहसीलदार असेल पी आय आय पोलीस स्टेशन असेल त्यांचं पाटबंधारे विभाग असेल सर्वांना नोटीस दिलं होती की या ठिकाणी आज मंगळवारी आंदोलन करून पाठ फोडण्याचा इशारा त्या ठिकाणी केलेला होता परंतु रात्री त्यांनी एक पत्र काढलं की एकशे चव्वेचाळीसचा कलम त्या ठिकाणी लागू केलं ला। आणि आज खरं तर पूर्ण शेतकरी या ठिकाणी आलेले आहेत तर त्यांनी हा सहा जमावबंदीच पोलीस बंदोबस्त या ठिकाणी लावलेला आहे खरं तर हा दडपशाहीच या ठिकाणी म्हणता येईल खरं तर अकोले तालुका हा क्रांतिकारकांचा तालुका आहे तुम्ही जर ही दडपशाही आमच्या सर्व शेतकऱ्यांना अन्याय करत असाल तर भविष्यात एकही थेंब ख थेंब त्या ठिकाणी खाली जाऊन देणार नाही खरं तर आम्हाला पाणी द्या आम्हाला पा पाणी द्यायला विरोध नाही आहे शेतकऱ्यांचा विरोध नाही माझा विरोध नाही परंतु इथली वस्तुस्थिती बघा शेतकऱ्यांचे घरामध्ये पाणी गेलेलं आहे शेतामध्ये पूर्ण पाणी गेलेलं आहे आज खरं तर एक वर्षभर त्या ठिकाणी शेतकऱ्याला पीक नाही घरामध्ये जायला रस्ता नाही आहे मला एक सांगा ज्या ठिकाणी कॅनल खदलेला आहे कॅनलचं काम केलेलं आहे पण बाजूने त्या ठिकाणी खड्डे खड्डे केलेत कालांतराने त्या ठिकाणी घटना घडली तर जबाबदार कोण असणार आहे मुलं शाळे जात नाहीत रस्ता नाही आहे श्वास खड्ड्याचं पाणी विहिरीत जातं ते पूर्ण अक्षरशः घ्यावं लागतं आजारी पडलेत अशी अवस्था शेतकऱ्यांची आहे आणि जे हे जाणून बुजून आणि पंचनामे चुकीच्या पद्धतीने केलेत आमचं सर्व शेतकऱ्यांचं माझंही म्हणणं आहे की शेत जे पंचनामे आपण केलेले आहेत ते सरसगट पंचनामे करा कारण तुम्ही आपण पंचनामे करणार त्यांना वीस ते पंचवीस हजार भेटणार परंतु पाच लाखाच्या पुढं दहा लाखापर्यंत या ठिकाणी शेतकऱ्यांचं नुकसान झालेलं आहे आधीच शेतकरी हा हवालदी झालेला पूर्ण अडचणीत आलेला असताना यांचं ह्या प्रशासनाचं काम आहे आणि जे कोणी ठेकेदार असेल अधिकारी असेल खरं तर हे एकशे चव्वेचाळीसचा जो कलम आमच्यावर लावलेला आहे हे एकंदरीत एक दडपशाय आहे आज या ठिकाणी आम्ही पाणी नेऊन देऊ शकतो तर भविष्यात एकही आम्ही त्या ठिकाणी जाऊन देणार नाही हा शेतकऱ्यांच्या वतीने प्रशासनाला आव्हान आहे आज या ठिकाणी जे गेल्या दोन दिवसापूर्वी आम्ही प्रशासनाला निवेदन दिलं होतं का डाव्या कालव्याचं पाणी तुम्ही त्वरित बंद करा अन्यथा आम्ही मंगळवारी कालवा फोडल्याशिवाय राहणार नाही त्यासाठी आज आम्ही इथं सर्वजण आलेलो आहोत आपण बघू शकतात का काल रात्री यांनी एक पत्रक जाहीर केलं आणि एकशे चौवेचाळीस कलम यांनी लावलेला आहे परंतु हा अकोला तालुका निडर निडरांचा तालुका नाही आहे इथं शोर असे दिग्गज इथं होऊन गेलेत आणि आज आम्हाला प्रशासनाला एकच गोष्ट सांगायची का तुम्ही कितीही गोष्टी आम्हाला थांबवायचा प्रयत्न केला तरी आम्ही थांबणार नाही आहे कारण की इथं बघू शकतात आता इथं महिला भगिनी आलेल्या आहेत शेतकऱ्यांचं प्रचंड नुकसान झालेलं आहे हा निळवंडा कालवा करायचा धरण करायचं म्हणजे अकोल्या तालुक्याच्या शेतकऱ्यांच्या अन्नामध्ये माती कालून जर तुम्ही जर खाली जिल्ह्यामध्ये पाणी नेणार असेल तर हे चुकीचं आहे आपण बघू शकतात का मागच्या वेळेसही देखील आपण पाणी जाण्यापासून आपण त्यांना अडवलं होतं कारण की उच्चस्तरीयाचं पाणी त्यांनी सोडलं नव्हतं आपल्याला प्रशासनाने सांगितलं का एकतीस तारखेला आम्ही पाणी सोडू तेही सोडलं नाही आणि जी गळती आज इथं झालेली आहे आपण बघतोय वावरांमध्ये पाणी तुंबलंय पूर्वी प्रचंड नुकसान झाली होती ज्यावेळेस कालवा गेला होता त्यावेळेस आपण त्यांना विनंती केली होती का आज वावरामध्ये उसा आहेत भुईमुख आहे तुम्ही थांबा परंतु ते थांबले नाही आज हे टेस्टिंगच्या नावाखाली पाणी सोडतंय एक एक दोन दोन टी एम सी पाणी आहे आणि इथं शेतकऱ्यांचं नुकसान झालं आपण बघू शकता ज्या शेतकऱ्यांची उसाची तोड आलेली आहे तिथं गाड्या जाऊ शकत नाही निकृष्ट नित्कुरु, दर्जाचं काम झालेलं आहे उसाला तुरे फुटले आहेत तरी तोड कर, करता येईना शेतकऱ्यांना जे हा आपण इथं कॅनलवर उभं आहे इथं चांगली कॉम्पॅक्टिंग होणं गरजेचं होतं अर्थिंगचं काम इथं चांगलं होणं गरजेचं होतं परंतु ह्या निळवंडा कॅनलचं जे कोणी ठेकेदार होतं त्यांनी ह्या कामावर दुर्लक्ष केलेलं आहे फक्त खालच्या शेतकऱ्यांना पाणी घेऊन जायचं ह्या अकोला तालुका हा खालच्या शेतकऱ्यांना पाणी देण्यापासून आमचं अडचण नाही आहे परंतु आज जर आमच्या पोटावर पाय देऊन जर तुम्ही तुमची शेती जर करणार असेल तर आम्ही हे सहन करणार नाही आज बघतोय नाही पाणी चालू आहे नदीतूनही पाणी चालू आहे कालव्यानंही पाणी चालू आहे अजून दुष्काळ पडलेला नाही आहे परंतु अकोला तालुका आत्ताच दुष्काळाच्या अडचणीमध्ये सापडला आहे तुम्ही जर भंडाजारा धरणाच्या काठावरचे गावं पाहिले आत्तापासूनच पाण्याची पेयची अडचण आमची झालेली आहे इथं शेतकऱ्यांचं इतकं प्रचंड नुकसान झालंय तर आमची प्रशासनाला आज विनंती आहे का तुम्ही त्वरित जे काही शेतकऱ्यांचं नुकसान झालंय त्यांना तुम्ही भरपाई द्या आणि ज्या काही घरांचं नुकसान झालं त्यांना पाच लाख रुपये प्रत्येक शेतकऱ्याला त्यांनी भरपाई दिली पाहिजे आज मोठ्या संख्येने इथं लोक येणार होते परंतु चारो बाजूनी चौफेर पोलिसांनी अडवणूक केलेली आहे परंतु आम्ही घाबरा घाबरणाऱ्या नाही हो आम्हाला तुम्हाला जेलमध्ये टाकायचं असेल तरी जेलमध्ये टाका परंतु प्रशासनाला एवढीच एक विनंती आहे का शेतकरी प्रचंड अडचणीमधून शेती करतोय आणि जर शेतकऱ्याला असेच जर अडचण जर सहन करायला लागली तर अकोला तालुका इथून पुढच्या काळामध्ये एकही थेंब पाणी खाली जाऊन देणार नाही आणि आमचा एकच त्यांना जोपर्यंत हे लाइनिंगचं काम नीट होत नाही जोपर्यंत तुम्ही प्रॉपर टेस्टिंग पूर्ण काम प्रॉपरली करत नाही तोपर्यंत इथून एकही थेंब तुम्ही पाणी खाली जाऊन देऊ नका तालुक्यामध्ये अनेक दिग्गज नेते शेतकऱ्यांचे नेते म्हणून घेणारे आहेत ते या ठिकाणी दिसत नाही नेमकी यावरती काय बोलाल तुम्ही गणेशजी आपण बघतोय निळवंड्या धरणाचा प्रश्न हा काल नाही आहे अनेक वर्षांपासून रखडलेला हा प्रश्न आहे प्रत्येक वेळेस सगळेजण पर्याने आंदोलन करतात सगळेजण परंतु काही शेतकरी नेते असतील तेही या ठिकाणी आल्या पाहिजे होते कदाचित काही कारणास्तव ते आले नसतील परंतु सर्वजण एकत्रपणे आपण निळवंडाच्या कालव्याचा प्रश्न असू द्या पाण्याचा प्रश्न असू द्या हा अकोला तालुका एकत्रपणे लढतोय काही थोड्या काळात सगळेच जण इथे उपस्थित राहतील सर्वांना आपण निरोप दिलाय सगळ्यांना माहिती आहे का आपण काय करू पाहतोय त्यामुळे सगळे जण एकत्र येतील आता त्या इथं आले नसतील सुनीता ताईंनी पुढाकार घेतला त्यांनी सरकारला आव्हान दिलं प्रशासनाला आव्हान दिलं की ही गोष्ट थांबली पाहिजे नक्कीच सगळे लोक याच्यामध्ये सहभागी होशील अशी आमची अपेक्षा आहे आमच्या